आमदार भारत भालके यांची जयंतीचे औचित्य साधून पंढरपुरामध्ये भारत कृषी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं. सोलापूर जिल्ह्यामध्ये प्रथमच राज्यस्तरीय कृषी महोत्सवाचं आयोजन पंढरपुरात होत आहे. कार्यक्रमाचे आयोजन 23 फेब्रुवारीपासून 26 फेब्रुवारीपर्यंत करण्यात आले आहे. याच कृषी महोत्सवाची तयारी आता अंतिम टप्प्यात आली आहे. या महोत्सवाचं आयोजन भगीरथ भालके यांच्या माध्यमातून होत आहे.
खिलार गायींच्या संगोपनासाठी, वाढीसाठी खिलार गायींचं आणि बैलांचं देखील प्रदर्शनाचं आयोजन 23 तारखेला उद्घाटन सोहळा संपन्न झाल्यानंतर त्या ठिकाणी खिलार गायींचं आणि बैलांचं प्रदर्शनाचा सोहळा, 24 तारखेला विविध चर्चासत्र आणि शेतकरी मेळावा. या मेळाव्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री नामदार आदरणीय एकनाथरावजी शिंदेसाहेब आणि आरोग्यमंत्री आदरणीय तानाजीराव सावंत साहेबांना आम्ही त्या ठिकाणी फाउंडेशनच्या मार्फत आमंत्रण दिलेलं आहे.